नमस्कार कोल्हापूरकर. आपल्या कोल्हापूरच्या राजकारणाचा आखाडा आता चांगलाच तापला आहे. निमित्त आहे महानगरपालिकेच्या निवडणुकांचं. याच निमित्तानं काही महत्त्वाच्या प्रभागांमधून लक्षवेधी लढती सुरू आहेत. नवीन प्रभाग रचना, इच्छुकांची बहुगर्दी, अचानक उमेदवारीसाठी पुढं आलेली नावं आणि यातून आलेली बंडखोरी तसेच पक्षांतर्गत नाराजी यातून काही प्रभागांमधून लक्षवेधी लढती सुरू आहेत. कोणत्या प्रभागात आहेत या लक्षवेधी निवडणुका, कोणत्या पक्षात आणि उमेदवारांमध्ये आहेत या लढती, हे सर्व जाणून घेण्यासाठी आपण लक्षवेधी लढती हे प्रसारमाध्यमचे विशेष सदर सुरू करत आहोत.
महायुती, भाजप, shivshena, राष्ट्रवादी या युतीमार्फत मी एकनाथ शिंदे गटातून उभा आहे. प्रकाश रामचंद्र नाईकनवरे. विरोधकांचं म्हणणं आहे विजय त्यांचाच आहे. विजयाला त्याला काहीतरी कारणं तर पाहिजे. आज सत्ता केंद्रात, राज्यात इथे 10 आमदार महायुतीचे, बजेट कुठनं आणणार आहे काम करायला? काम करणार आम्ही महायुतीच. आता नाही एवढा फंड आलेला आहे kolhapur शहराला, सर्किट बेंच झालेला आहे, कनेक्ट सेंटर झालेलं आहे, परत त्याच्यानंतर आता 1100 बेडचं खॉट आणि हॉस्पिटल झालेलं आहे, नवीन रंकाळा शुभीकरण झालेलं आहे. बजेट आपण महायुतीमार्फत भरपूर आणू शकतो. कोल्हापूरचा विकास हे काळ्या दगडावरची रोग आहे. काय 50 वर्षाचं पुढचं विजन आपण 2-3 वर्षात तयार करू असे नेत्याने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर पूर परिस्थिती कुंभार गल्लीत शाहूपुरीत आहे, ती पूर परिस्थितीसुद्धा आता साधारण मला वाटते 360 कोटी रुपये शासनाकडून आलेले आहेत. देवेंद्र फडणवीसने आम्हाला, आमच्या नेत्याने आम्हाला सांगितलेलं आहे, पूर परिस्थिती ह्या वेळेला पाणी कुंभार गल्लीत येते, पूर नियंत्रणासाठी त्यांनी पैसे दिलेले आहेत, ते सुद्धा काम चालू होईल.
नमस्कार, मी अमर समर्थ, महाविकास आघाडी congress पक्षाचे अधिकृत असून मी उमेदवार ह्या प्रभाग क्रमांक 14 क मधून. आणि आजचा जर तुम्ही बघितला तर लोकांचा चांगला प्रतिसाद आम्हाला लाभत आहे. एक नवीन चेहरा म्हणून लोकांना आम्ही पसंत आहोत. आमची गेली 10 वर्ष आम्ही लोकांची कामं करत आहे. पुरात खूप मोठं काम केलेलं आहे, कोरोनात खूप मोठं काम केलेलं आहे आणि विशेष करून मला इथं सगळी भैया म्हणून ओळखतात. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे आता विरोधक म्हणत असतील की विजय त्यांना विजयाची खात्री आहे, पण त्यांना खात्री कधी लागली आहे त्यांच्या विजयाला हे येणाऱ्या 16 तारखेला समजेल. कालच त्यांची सभा झाली आहे शाहूपुरी प्रभागात आणि ती जर सभे झाल्या त्या सभेला त्यांचे जे कोण पक्षाचे आलेले सन्माननीय खासदार त्यांनीच भाषणात सांगितलं आहे की हात बळकट करा. आता इथं हातच बळकट होणार आहे असं आमचं ठामपणे मत आहे.